माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रयत्नामुळे अखेर कराडच्या शासकीय कृषी महाविद्यालयास दहा हेक्टर जमीन हस्तांतर करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या संकल्पनेतून कराडनजीक मुंडे येथे शासकीय कृषी महाविद्यालय दोन हजार तेरा साली स्थापन झाले. मुंडे येथे शासकीय इमारत उभारणी व कॅम्पससाठी जमीन दिल्यानंतर या ठिकाणी महाविद्यालयाची उभारणी झाली. त्याचबरोबर या महाविद्यालयासाठी आणखीन जमीन सैदापूर येथे देण्यात आली होती, पण त्याचा प्रस्ताव प्रलंबित होता. ती जवळपास दहा हेक्टर इतकी जमीन मिळावी यासाठी प्रस्ताव होता. त्यासाठी माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांचा शासनाकडे पाठपुरावा सुरू होता. सैदापूर येथे तालुका बीज गुणन प्रक्षेत्राचे प्रस्तावित तालुका फळ रोपवाटिका व कृषी महाविद्यालय यांच्यातील क्षेत्र विभाजनाचा प्रस्ताव तेरा जानेवारी दोन हजार एकवीस पासून प्रलंबित होता. याबाबत कृषी आयुक्तालयाने सुद्धा पत्र दिलेले होते. एकूण तेरा हेक्टर प्रक्षेत्रापैकी कृषी महाविद्यालयास दहा हेक्टर क्षेत्र प्रस्तावानुसार देण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. त्यानुसार कराड येथील शासकीय महाविद्यालयास जमीन हस्तांतरित करण्याबाबतचा शासन आदेश प्रसिद्ध करण्यात आला आहे. शासनाने कृषी महाविद्यालय हा कृषी विभागाच्या अधीनस्थ असलेला कृषी विभागाचा कृषी विद्यापीठाचा उपक्रम असल्याने कृषी शिक्षण व विस्ताराचे महत्त्व लक्षात घेता सदर प्रस्तावास आयुक्त कार्यालयाने सहमती देऊन मंजूर केला. कृषी महाविद्यालयाच्या विस्तारासाठी अत्यंत महत्त्वाच्या विषयासाठी माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी शासन स्तरावर सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यामुळे त्यांच्या प्रयत्नांना यश आल्याचे कराड दक्षिण काँग्रेसचे अध्यक्ष मनोहर शिंदे यांनी सांगितले.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.